गुड मॉर्निंग गाईज, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? तर दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजन आहे, तर आज आम्ही कशा प्रकारे साजरा करत आहोत लक्ष्मीपूजन, तर तुम्ही आमचा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आणि मी आज ग्रीन अशी साडी वेअर केलेली आहे. सूर्यदेवता आता निघालेला आहे. तर मी आता झाडांना आमच्या पाणी घालून घेते. मस्त वातावरण झालेलं. तर आता आमच्या मुलांना मी उठवते आंघोळ करायला, उठण्याची आंघोळ करते. तर आमचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. इथे आता डेकोरेशन करायला घेतलेलं आहे अभ्यंग स्नानाचा. तर इथं आम्ही आता उटणं लावणार आहेत आमच्या मुलांना. तर इथं आमचं डेकोरेशन आता चालू झालेलं आहे, अजून बाकी आहे. तर इथे आता डेकोरेशन आमचं रेडी झालेलं आहे पूर्ण, अशी तयार झालेली आहे.
कशी देणेच तरी कसं तो हा भरून ठेव ना इथं इथं. ए तिथं कैची दे बाय.
तर आता आंघोळ करायची आहे उटणा लावून. तर आता आम्ही उटणा लावायला घेऊ. काय आणले? Thank you हा आणल्याबद्दल, कारण आमच्याकडे नव्हती. आई बा मीतनी आणल्या, घ्या. ही आहे चिराडा गाईस. आज लक्ष्मीपूजनला लावतात का?
लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी बलिराजाला.
चाल बाबू, ते खायचं नाही हा, ते कडू असतं, कडू असतं.
छोटा कलीकडे तो
काय फोटो इकडून काय ब्लॉग घेतला का? आमच्या घरातील चार मुलं आहेत, अभ्यंग स्नानाला मुलं आलेली आहेत.
मग असं आटकून करीन असं काय.
ब्लॉग.
Perfect. Because for me, perfection is the only choice.
चला मग टीव्हीला दिसशील, शांत राहा.
काय तुम्ही अजूनही केडीएमचं
सगळ्यांचा आता उटणा लावून झालेला आहे.
पुढे लाव.
तर आमचा आता उठणं लावून झालेलंच आहे. आता ही आंघोळ करून येते, आंघोळ करून निघा बाहेर. आणि आमचा हा कार्यक्रम झालेला आहे.
आणि नवीन कोपरा घाल.
सगळं झाल्यानंतर दीदीने घेतलेलं आहे गिशूच्या उठणा लावायला. गिशू दीदीची फेवरेट आहे. तर इथे दिवाळी गिफ्ट छोटीशी भेटवस्तू म्हणून आमच्या लहान मुलांसाठी घेऊन चाललेली आहे. बघू त्यांची काय रिएक्शन आहे. वीरेन, गिशू, तुमच्यासाठी गिफ्ट आणले मम्मानी. एक घे, घे का, घे घे का तुला एक.
पैसे पैसे बघ
This is for you. Thank you बोला, thank you तरी बोला. Thank you mummy, thank you, thank you. छोटीशी भेटवस्तू दिवाळीच्या निमित्त. हा, लहान मुलं खुश झालेले आहेत भरपूर आणि ते नाश्ता करायला घेतलेला आहे त्यांनी. ह्यो एक राहिलेला घे. आणि मी पण आता इथे दुधामध्ये बिस्किट खाऊन घेते कारण भूक लागलेली आहे. तर गाईज, मी आता पनवेलला निघालेली आहे जाण्यासाठी आणि यावर्षी सुद्धा आम्ही गिशूला पैजण भेटवस्तू म्हणून आणणार आहे.
रागवल्यान बाय आमच्या.
तर लक्ष्मीपूजनला आम्ही गिशूला पैजण प्रमाणे, तर यावर्षी सुद्धा गिशूला पैजण देणार आहे. आणि ती आलेली आहे चॉईससाठी गिशू आमची. गिशू आहे का? मी आता ऑन the way चाललेली आहे. तर आता आम्ही शॉपिंग करायला शॉपिंग पनवेल इथे आलेलो आहे. तर गिशूसाठी कपडे बघायचे होते, तर बघते आतमध्ये जाऊन कसे आहेत.
पण चांगला घे अजून. हे पाटल्या तुला येऊ घे.
गिशू मस्त आहे या, मस्त वाटते ना शूज घातल्यावर भारी दिसल.
मग कसं आहे?
गिशू कशी राहशील फोटो काढायला?
मस्त आहे.
अजून लांबशी कसं वाटतं बघू शकता तुम्ही. खूपच चांगले असे क्लॉथ्स आहेत इथे. जर कोणाला शॉपिंगला यायचं असेल तर नक्कीच इथे या. खूपच चांगले असे फिरण्यासाठीच क्लॉथ्स आहेत. तर शॉपिंग पनवेल हा दुकान आहे पनवेलला. तर कोणाला शॉपिंग करायचं असेल तर नक्कीच करू शकता. आणि गिशूला आम्ही एक कॉट सेट. तर मी आता सर्कलच्या इथे आहे पनवेलला, बघू शकता तुम्ही. लक्ष्मीपूजन आहे तर इकडे बघू शकता सगळीकडे हारच हार विकायला आहेत.
ही बघा फुलं, वाव किती मस्त हो सगळे. हे मार्केट भरलेला आहे भरपूरच मोठा. हे कलर्स आहेत, रांगोलीचे कलर्स, फटाके, बिग साडी. आता मी ज्वेलर्स मध्ये जाणार आहे पैजण बघण्यासाठी. तर बघू आता कसे पैजण आहेत. तुला आम्ही आता पैजण घेतलेले आहेत.
तो दोनों अच्छी है, लेकिन किसी का है क्या?
तर आता आम्ही पनवेलमध्ये आहे आणि पनवेलमध्ये अचानक खूप मोठा पाऊस आलेला.
लाइट जाता तो फिर सब
तर आता आम्ही ज्वेलर्समध्ये अजून बसलेले आहे. हिरेनला आमच्या चांदीची चेन केलेली आहे. हिरेन मस्त आहे, आवडली तुला?
मस्त दिसतं बघ एकदम.
नहीं, वो नहीं, आतमध्ये पण आहेत, पाटील आहेत, लय जण आहेत.
बिल चालू झालेलं आहे. आणि दादा बोलू का?
काय
बोला ना दादा, बोला.
या दादाने आम्हाला कमी लावलेले आहेत चांदीवर. आम्ही चांदीचं पैजण घेतलेले आहेत गिशूसाठी गिफ्ट. आणि हे एक दादा आहे, हे दोन्ही पण दिव्याचे आहेत, जवळचेच आहेत आमचे.
आणि आम्ही पण इथं हॅपी दीपावली.
हॅपी दिवाळी.
हा बघा, एन्जॉय करा तयारी वगैरे.
हो, इकडे बघू शकता तुम्ही भरपूरच पाऊस पडलेला आहे आता. आणि thank you दोन्ही पण दादा, खूप चांगली आमची शॉपिंग झालेली आहे. मग नक्की येऊ.
या पुढच्या वेळी परत या. धन्यवाद.
आणि समोरच इथे एक ग्लोसरी शॉप होता, तर इथे आम्ही थोडेसे शॉपिंग करायला आलो आहोत. मी इथे आता पाणीपुरी खाऊन घेते. आणि पनवेलमध्ये वेदर पण खूप भारी झालेला आहे.
पावसात दिसते आले आज.
तर आता मी घरी जायला निघाले. गाईज, आम्ही पनवेलवरून कधीच निघालो, पण इथे कळंबोली हायवेपर्यंत आलो तर भरपूरच पाऊस झालेला आहे, बघू शकता. आणि पाऊस खूपच जोरात सुद्धा आलेला आहे. तर आता गावात गेल्यावरच समजेल का आमच्याकडे किती पाऊस पडलाय की नाही पडलाय. चला तर आमचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तर आवनसाठी एक नवीन गिफ्ट आलेला आहे, आता तो आम्ही खोलून बघतोय काय आहे. खूपच चांगला असा गिफ्ट हॅम्पर आलेला आहे आवनसाठी भेटवस्तू म्हणून, हल्दीरामचा आहे. इथे बघू शकता तुम्ही पूर आलेला आहे कळंबोली हायवेच्या सिग्नलवरून. भरपूरच पाणी पडलेलं आहे इकडं, पूरच आलेला आहे रे. आणि आताच आम्ही गावात आलो, तर गावात सुद्धा भरपूरच पाऊस पडत आहे. तर पनवेल पासून आम्हाला पाऊस लागलेलाच होता, तर अजून सुद्धा तो कमी झालेला नाहीये. विजा पण भरपूर चमकतात, खूप मोठा पाऊस आलेला आहे. तर आता आम्ही घरी जात आहे. तर मी आताच घरी आलेली आहे आणि इथे आता लक्ष्मीपूजनाची तयारी करायला घेतलेली आहे. तर इथे रांगोळी काढलेली आहे. तर आता मी इथे रांगोळी काढते.
इच्छुक होण्या करायला घेतलेला आहे.
जितला प्याटला तो आता कारण जमली आता पहिली.
पावसामध्ये तो भिजतोय तर व्यवस्थित पेटत पण नाही.
नुसतं उरला अंगावर. जाताना जाताना असं पाहिजे. ठेव ठेव बस.
ते इच्छुक होण्या करायला घेतलेला आहे.
काय लावले?
आमच्या लक्ष्मीची पूजा चालू झालेली आहे. तर इथे आता जेवायला बसलेले आहेत आणि इथे दिवाळी पहाट लावलेली आहे लवकरच सकाळी.
हॅपी दिवाळी.
तरी आमच्या घरातली लहान मुलं आहेत आणि तुम्ही बघू शकता. विरेन, तुम्हाला काय बोलायचं आहे का?
हा.
बोला मग.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा
आणि जास्तीत जास्त
जास्तीत जास्त शेअर करा
शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला
विसरू नका.
तर हा माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि मी जी साडी वेअर केली ती तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Thank you. Happy Deepavali. Thank you. Good night.